विश्वस्वास्थ्यं भवतु. रक्तदाब म्हणजेच बीपी. शरीरात जेव्हा रक्त संवहन करीत असतं तेव्हा त्या रक्ताचा त्या रक्तवाहिन्यावर पडणारा विशिष्ट दाब म्हणजे रक्तदाब असतो आणि हा रक्तदाब एकशे वीस बाय ऐंशी हा नॉर्मल असतो. पण जेव्हा तो एकशे चाळीस पेक्षा अधिक असतो तेव्हा त्याला हायपरटेन्शन किंवा उच्च रक्तदाब म्हटलं जातं आणि खालचा हा सत्तर पेक्षा कमी असेल तेव्हा त्याला लो बीपी म्हटलं जातं किंवा हायपोटेन्शन म्हटलं जातं. आणि हायपरटेन्शन आणि हायपोटेन्शन हे दोन्हीही अत्यंत घातक आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपला बीपी वाढलेला आहे हे कळत नाही आणि जेव्हा एखाद वेळेस असा आपण बऱ्याच वेळा ऐकलं जातं की पॅरालिसिसचा अटॅक आला तेव्हा त्याचा बीपी खूप जास्त होता. तर हे होऊ नये म्हणून वयाच्या चाळीसी नंतर साधारण महिना सहा महिन्यातनं एकदा तरी आपला बीपी मॉनिटर नक्की केला पाहिजे. हा बीपी कंट्रोल कसा राहावा, त्याची लक्षणं काय, कारणं काय, त्याच्यासाठी आयुर्वेदोक्त काय आहार घेतला पाहिजे किंवा औषधी घेतली पाहिजे याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेऊया उच्च रक्तदाबाची कारणं काय आहेत. मिठाचं अतिप्रमाणात सेवन करणे किंवा बऱ्याच जणांना वरतून मीठ घेण्याची सवय असते जेवणात ती, त्याचप्रमाणे लोणचे, पापड, खारट पदार्थ, क्षारयुक्त पदार्थ यांचं सेवन अतिप्रमाणात करणे, बैठी जीवनशैली, सतत दडपण असणे, चिंता, स्ट्रेस यामुळे सुद्धा बीपी अधिक होऊ शकतो. त्याचप्रमाणे जेवणामध्ये तेलकट, फास्ट फूडचं अधिक प्रमाणात सेवन करणे, मैदायुक्त फॅटी पदार्थांचं सेवन करणे हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण असू शकतं. आयुर्वेदात वेगांचं धारण केल्यानेही बीपी वाढतो. वेगांचं धारण, वेग म्हणजे नॅचरल अर्ज, ज्याला आपण मलाचा वेग, मूत्राचा वेग, इव्हन अश्रूंचा वेग सुद्धा जर आपण धारण केला, वेळेवर जर आपण गेलो नाहीत तर सुद्धा बीपी वाढू शकतो. त्याचप्रमाणे व्यायामाचा अभाव, बैठी जीवनशैली, तसेच आहारामध्ये पौष्टिक व फायबरयुक्त पदार्थांचा अभाव ही महत्त्वाची कारणं बीपी वाढण्यासाठी होऊ शकतात. उच्च रक्तदाबाची लक्षणं काय आहेत? छातीवर दाब येणे, छातीत दुखणे, दडपण येणे, छातीत धडधड होणे, त्याचप्रमाणे विनाकारण उगीच भीती वाटणे, सारखी एन्झायटी असणे, डोकं दुखणं, मळमळ होणं, त्याचप्रमाणे ॲसिडिटीचा त्रास अधिक होणे, त्याचप्रमाणे घाम खूप येणे, फॅन मग चालू असतानाही घाम येणे व थकवा अधिक जाणवणे ही सगळी लक्षणं बीपी उच्च झाल्याची असू शकतात. आयुर्वेदामध्ये अर्जुन याला हार्ट टॉनिक म्हटले आहे, कारण त्या हृदयाच्या मांसपेशींना बलकारक आहे, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल कमी करतं. तसेच जटामासी, अश्वगंधा, ब्राह्मी हे ॲडॉप्टोजेन सारखं म्हणजेच मनावरील जो ताण, स्ट्रेस आहे तो कमी करतो व त्यामुळे बीपी करण्या कमी करण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे पुनर्नवा ही वनस्पती नॅचरल डायुरेटिक आहे, म्हणजे शरीरामध्ये जे रक्तामध्ये एक्सेसिव्ह फ्लुइड आहे ते बाहेर काढतं व त्यामुळे रक्तावरील दाब कमी करतं.
महत्वाचं एक आणखीन म्हणजे लसूण. लसूण हे रक्तातील जे कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करतं व त्यामुळे जे घट्ट रक्त होतं त्या आणि जो बीपी वाढतो त्यासाठी सुद्धा त्याचा उत्तम उपयोग होतो. योगासनं. उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी प्राणायाम, अनुलोम विलोम, भ्रामरी, सेतुबंधासन, शवासन याचा उत्तम उपयोग होतो. त्याचप्रमाणे दीर्घ श्वसनाचा अभ्यासही करीत राहिला पाहिजे, त्यामुळे आपण बीपी चांगला कंट्रोल करू शकतो. रक्तदाबासाठी पंचकर्मामधील अभ्यंग म्हणजे संपूर्ण शरीरास तेलाने संवहन करणे, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं व रक्तावरील दाब कमी होतो. तसेच हृदय बस्ती, शिरोधारा, बस्ती यांचा सुद्धा उत्तम उपयोग होतो. हाय बीपी असणाऱ्यांनी काय खावं? तर त्यांनी आहारामध्ये पालक, मेथी, काळे मनुके, त्याचप्रमाणे बार्ली, कच्ची जी सलाड म्हटल्या जाईल आपण ते, त्याचा आवर्जून उपयोग करावा. उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी काय खाऊ नये? तर रेड मीट, दही, मिठाचे पदार्थ किंवा मीठ वरतून घेण्याची सवय जी आहे ती बंद करावी. त्याचप्रमाणे जंक फूड, अल्कोहोल, स्मोकिंग हे सर्व टाळावं. उच्च रक्तदाबाचा परिणाम आपल्या हृदयावर, किडनीवर, त्याचप्रमाणे डोळ्यांवर देखील होत असतो आणि त्यामुळेच आपला बीपी कंट्रोल ठेवण्यासाठी आज जी काही तुम्हाला टिप्स दिले आहे ते नक्की फॉलो करा व आमच्या Ayunirman Health Foundationला सबस्क्राईब करा. धन्यवाद.